चार चार बोटी होऊन द्या आणि 100ला 10 बोई देऊन द्या आम्हाला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
तर इकडे बघा, आता ना मंदिरातून आलो, तिकडचं झालं सगळं काम आणि आता आईचे तर आशीर्वाद देव आहे आपला, तर इकडे पण करायचं आहे. तर पुरीची तयारी चालू आहे बघा आणि आई चहा ठेवलं मस्त.
आणि चहा ठेवलेला आहे.
आता आपल्या खाली पण करायचं आहे काय. तर चला, आता मस्त गरमागरम पुरी मळून घेते जरा वेळ आणि ठेवते. थोडासा पाथरी वगैरे करायचं, आईला पण मदत पाहिजे म्हणून.
आईचा चहा चालू.
आईला मदत करायला लागेल.
काय नको.
घ्या चहा, घ्या मस्त. बघा चहा, गरमागरम चाय, चाय वाले.
चाय, स्पेशल चाय, आईचा स्पेशल चहा.
स्पेशल चहा. आलो आलो नाही तर आलो. माझ्या तुझ्या आईचं टिफिनचा पत्ता नाही बघा. त्याची तयारी.
बघा आमचं शिनवार देवाचं.
बोला, काय त्याला बोलता, बोला.
याला गोंड.
गोंड बघा.
शिनवार देवाचं गोंड.
शनिवार गोंडे तयार केलेत बघा आईने कसे मस्त.
शिनवार देवाचं गोंड.
इकडे संस्कार आले.
देवाला.
नाश्ता करते बघा. वडा, मेंदू वडे, मेंदू वडे. ए तू काय रे, आंघोळ नाही काय नाही, गंदा. चला आंघोळ कर दादा, नाही आंघोळ कर दादा, खायला आला बघ, लवकर जा, जा आंघोळ कर लवकर.
आंघोळ करून ये.
चला, आता हे बघितलं तुम्ही, आपली अशी तयारी आहे पुढची, तुम्हाला दाखवते नंतर. पाय पडून आता चाललेस, हाय करा. हा, आता बाबा जातील मंदिरात, कारण की आज आपला आहे ना वार. हा, नंतर जा. चला, बाबा पण दाखवलं तुम्हाला, हे इथे बसल्यात. आता आपल्या शनिवारची तयारी करूया पहिला आणि आपण डायरेक्ट नंतर भेटू.
ओके.
आता मस्त मी ना लाटून घेतल्या पहिला आणि आता हे बघा छापा घालते, कारण की ओन आहे आता उद्या धानशूला टिफिन द्यायला. तर आता थोडीशी व्हिडिओ मी कंटिन्यू करते आणि बाकीची हे आल्यानंतर घेतीलच आपली व्हिडिओ. शनिवार दिवशी तयार चालू आहे बघा आपली पुरीची तयारी. अशा उतरून घेते मस्त उतरवून. आणि आईने बघा काय आयडिया दिली, हाच दिला डब्बा. चला, हे बघा आपल्या पुरी आणि तुम्हाला दाखवते मी आता कशा होतील. ओ ओ ओ ओ.
हे बघा, मस्त पुरी होते छान. इकडे बघा, आता मी अशा लाटून घेतल्या, कापून घेतल्या. आता तेल थोडं येतं मस्त. आता पटापट आहे ना मी सोडते बघा इथे तेलामध्ये पटकन. तर ऊन नाही येत, तर ॲडजस्ट करते व्हिडिओ, तुम्ही सुद्धा ॲडजस्ट करून घ्या. बघूया कशा होतात, एकातच सोडते आणि चारच टाकते, कारण की जास्त फ्लेम फास्ट आहे. बघा कशा वाटल्या आपल्या पुऱ्या माझ्या. हे बघा. पटापट आहे ना, आता ऊन आहे म्हणून मी घेते व्हिडिओ. हे बघा, अशा परत आपल्याला पुरे घ्यायच्या, तिथून सोडायचे. थोडेसे गॅसचा फ्लेम थोडं लो करते, ते जास्त गरम झाले बघा. ते समजून करायला आता बघू शकताय बघा कशा फुलतात मस्त पटापट. टमाटम टमाटम पुरी फुगली बघा. हे बघा, तुम्ही बघू शकताय मी एका हाताने आता व्हिडिओ शूट करते आणि तेल आहे म्हणून जास्त भीती वाटते जरा. चला, आता अशा पटापट पुऱ्या तळून घेते. आणि आईने ठेवले इथे डाल वरण, म्हणजे डाल करायचं असेल आईला, तर पोळी आता तळून घेताना भेटते. चला, इकडे बघा, आत्ताच्या माझ्या पुऱ्या वगैरे झाल्या. हे बघा, पुऱ्या बनवून घेतल्या आईला आणि आता आईने डाळ ठेवलेली आहे उकडत इकडे आणि थोडीशी भांडी वगैरे आवरून घेतली. तर आता खूप गरम झालं तर बाहेर जाते थोडा वेळ मी आणि दाखवतो तुम्हाला शिनवारदेवची काय काय तयारी चालू आहे ते. तर चला, हे बघा, आई पण धावपळ चालू आहे. शिनवारदेव मांडायला खाली घ्यायचं आहे आता, तुम्हाला भेटते इथे. चला, हे बघा, सामान चाललं आमचा खाली.
काय?
काय सांगा, शनिवार देव बघा, पात्री आली बघा.
हे काय?
आपण कालचा ब्लॉग बघितला ना तुम्ही, तीच पात्री आली बघा आता. शनिवार देवची पात्री आली.
सुंदाई गो.
हा, गायक आली बघा.
काय काय?
तारवान बाई सुंदाई गो.
किती झाले तांदळाची
तारवान बाई सुंदाई गो.
ठेवा.
जा रांगोळी लिस.
आणते मी सगळं आणते पटापट, तुम्ही थांबा आता. सामान बघा आपली खाली आली. ठेवते सगळं तयारी करून.
पुऱ्या का वाहिली अजून पुऱ्या नाही.
पुऱ्या येतील अजून. तू लगेच नको, आता हे मांडायचं आहे ना मला, कणा आला ना तो. आता मस्त आपल्या इथे कणा म्हणून घ्यायचा
आहे बर बस आहे बर, माझे पाय पडून.
काय हो? आई शिकवायला आली.
आई काय आई शिकवायला आली. गुरु आले, गुरु.
झालं पाहिजे. बघ ना,
गुरु.
पातीला नीट ठेवू मग पातीला.
बरोबर आहे.
नाही आला सामान. करा कसं करू, सॉफ्ट काढू का हे काढू? तर तुम्ही आता पाया पडायला सुरुवात केली आईने, पाय वगैरे पडून घेतला. इथं आई आल्या बघा. आई समोर करा, आई करा फक्त.
माचीस माचीस दे ना.
ठीक आहे, ठीक आहे.
मी काय असं म्हणून आणले ना माचीस.
तर इकडे बघा, आता आहे ना सर्वजण आईसोबत वगैरे आल्या, सगळे आईसोबत वगैरे, आणि पाया पडून घेतील एक एक जण मस्त सगळे. इकडे बघा, कुंजा आला बघा. ए कुंजा, इथं बघ. हा, बरोबर. बघा कसं पाया पडते कुंजा. आले का बघा?
हा, येतं.
हे बघा, आला परत. हे बघा, कुंजी पाया पडते.
जय देव जय देव जय
गणपती बाप्पा शनिदेव की
मोरया. जय.
शूटिंग चालू होते ना.
चला आपण घेऊ. मग चल मग
त्यांचे मेंढले ना.
त्यांचे नाही, शूटिंग यांची चालू होती देवीची.
जय पाणी द्या आता, पाणी.
पडणार नाही ना.
जय जय. पाणी दिवा जल पाणी दिवा जल पाणी दिवा जल पाणी.
काय कापूस या बिंडी घेतल्या ना पाणी सगळं.
दिवा जल पाणी.
बस दे बस सेवा. पात्र्या बिंडे घेतल्या ना दिवस.
रौदीचे पात्र आता देखील त्यांना.
आपली आरती वगैरे मस्त सगळं झालेलं आहे शनिवार देवचा. आणि इकडे बघा, मला भेटलाय धागा, आईने दिला. इकडे बघा, रोशनी थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे ताई पाया पडले, दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. ताई आहे पाठीमागे.
त्याला गुंड नाही सर, त्याचं गुंड.
गळ्यान बेनतो आम्ही. गळ्यान बेनतो गळ्यान.
डायरेक्ट बांधू बाबा, डायरेक्ट बांधू.
आई लावून कोण येतील ना. हे बघ, बोलते का बघते.
आई सगळ्यांना मस्त आई सांग दिला आता.
मी माझं बिन 1800 माझं नाव 4.5 दिलं.
आमचा हात नका बँक पैसे मग आमचं कट नाही होईल. मनाने काय काय सांगितलं?
अरे बँक 250 रुपये बँक खात्यात खोलतंय.
तुम्ही म्हणा आणि यावी दिले पैसे काय नाही दिलं आम्ही.
बघा, आपला तर झाला पाया वगैरे पडून. आता ताईस येतात, अजून कोण बाकी असेल ते येतील. आईस ताईस वगैरे. आमचं सोम आला. सोमची हाईट बघा आमचे आणि माझी हाईट बघा. सोमची आलं जा पाया पडायला. पारस आणि सोम आता आले बघा. पारस आता आला. पारस, पारस आता आला आणि सोमला सांगितलं ये, मला आवाज दिला म्हणून. नाही सोम, आता काय जसा काय आणलं सोम? बघा शॉपिंग जोरदार, बघा जोरदार शॉपिंग.
कामाला तो होतो.
चला, आता सगळे पाया पडतील असेच. आता भेटू आपण नंतर. का आज जागा चेंज झाली बघा. अंशी जागा सोम आले नाही सोम, अंशी जागा घेतली आज. <laughs> नारळ फोडायला आले अंशीच्या जागेवर बघा.
दोघी जणी उचला ती पाणी सोडील मग.
योशेंडीला काय कर पपडता.
बघा, पारस नारळ फोडले. पारस दमला, बाबाला दिला. नाही नाही नाही, बाबाने घेतला ना पारस. बाबाला एक फोडत होता नारळ बघा आमचा.
सामान दे शेंगला आणि आजीला शेंगला आणायला जेवणाचा.
आई पाच देत आहे.
आई सबस्क्राईब वाढून द्या आणि युट्यूब.
1 million, direct 1 million subscriber.
Barfi नको.
बर्फी पेढा.
आता नाही थांबत माझ्या.
1 million subscribe.
हा, लवकर लवकर होऊन दे.
लवकर लवकर.
काय?
चला आई, डायरेक्ट
1 मिलियन सबस्क्राईब लवकर लवकर होऊन द्या आणि पहिलं पेमेंट लवकर लवकर होऊन दे.
पहिला पेमेंट आला.
बोला पहिला. 1 मिलियन होत सांगा आता. मिलियन मिलियन होत सांगा.
एक
आई इथे कशी सांगते, आपला मिलियन वर गेला पाहिजे.
एक काय बोलते ना त्याला?
बघा, तुम्हाला आई सांगेल, आई कोणत्या कोणत्या व्हिडिओ बघते माझ्या. बघा, सांगा आता.
चिंबोऱ्या आणलेल्या बघ तू, जिताऱ्या आणलेल्या, बोंबील आणायला जातो बॉम्बेला बी. तो सगळा जे दाखवतो ना का? यांना का मी आणले, मी ते आणले.
बघा, आमच्या तिघांची
बघायला भेटलं.
सगळ्यांना करा.
आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, तुमच्याकडे अशी शनिवार देव का?
नक्कीच कमेंट करा.
चार चार बोटी होऊन द्या आणि 100ला 10 बोई देऊन द्या आम्हाला.
दिला, आशीर्वाद दिला आईने, आशीर्वाद दिला.
आता नाही शेवते ना पोटी वाढून दे.
हा.
चार हाती ना आपल्या बोटी.
चारातील मग अजून आठ होऊन दे. नाही, 100ला 10 बोंबील द्या आपलं. बोंबील नाही, बोईच दे.
बोटी बोट जेवायला जातात.
नाही, ताई तिथे काल घेतो ना आपण.
हा.
त्यांचीच होडी का ती?
हा, त्यांच्याच. काल देतो काल.
ब्लॉग नाही बघितला काल. सगळ्यांना आईने मस्त बाटली दिली.
हाय हाय.
आता सगळ्यात लास्टला अंशूच आहे बघा. आवाज मोठा.
अंशूला पास होऊन दे विजय वर्षाना, पास झाला तर पेरा आणि
पहिला नंबर येऊ दे अंशूला बघा.
बीजे वर्ष नाही, ये वर्षाला.
पेरे बी आणायला लागतील.
आणि ना पेढेच पेढे आणि. चालेल. पहिला नंबर आला. अय्यो. हा, पेढा आणू बघा. आईने सांगला पहिला नंबर आला पेढा, पण आई बोलते पास झाला तरी पेढा आणा, तरी आणू ना.
पहिला नंबर आला पाहिजे.
पास झाला तरी आणू.
लक्षाने द्यावा, लक्षात ठेव.
बघा, आईचं सपोर्ट आणू.
पुढच्याला ध्यानात ठेव.
आपल्या व्हिडिओमध्ये आईचं बोलण्यात बघा.
सबूत.
इथे बघा, आता आमचा सगळ्यांचा पाया वगैरे पडून झाला आणि ताई आले बघा आता. ताई, इथं बघा म्हणजे ताई, तेव्हा ताई आले पाया पडायला. त्यांचे होता ना, त्यांची शिनवार होता आणि देवी पण आहे मस्त मंदिरात. दरवर्षी इकडे असते. आज यो ब्लॉगर ये ये इथं संस्कार. लावा. इकडे बघा, छोटी दीदीने काय नाही, तुझं नाव सांग काय?
नाही बोलत.
रिया.
रिया. बघा, ही रिया बघा, आमच्या रूममध्ये राहते ते. तिने पिल्लू आणले बघा कसं मस्त.
बोलतो का? बोलतो.
नाही.
त्याच्यात हाय कर, माझा ब्लॉग आहे, हाय कर.
मम्मीला, मम्मीला सांग बघायला.
मम्मीला सांग बघायला आता, हा दिसेल तुला.
टीव्ही मध्ये येशील तू.
हे बघा कसं बसले बघा मस्त, पडा ना. अंशूला आवडेल बघा. घे, उचल उचल.
ये ये पिल्लू.
ये, खांद्यावर ठेव.
पिल्लू, ये पिल्लू, तुझ्या खांद्यावर, डोक्यावर बसव, डोक्यावर बसव.
ठेव खांद्यावर.
चल जायचं.
आता अंशू स्कूलमधून आला, मस्त पेपर दिला. पेपर होता ना सोनू? एक्झाम चालू आहे बघा. आत्याच्या मागं आला लास्टला. आत्या लास्ट, अंशू लास्ट एकदम. पाया पड ना. ए, डोका टेक सोनू. अंशू, डोका टेक, डोका टेक एकदा. हा, टेक. जवळ येत. हा, जमत नाही, जमत नाही. हा, पड.